दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ऑल इंडिया पॅंथर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाई केदार यांच्या आदेशाने नाशिक जिल्हा अध्यक्ष पॅन्थर प्रशांत भाऊ पगारे यांच्या अध्यक्षतेखाली भव्य कार्यकर्ता मेळावा, पक्षप्रवेश सोहळा व पदनियुक्ती कार्यक्रम देवळा शासकीय विश्रामगृहात आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या सुरुवातीला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रारूपांना पुष्पहार अर्पण करण्यात आले. तसेच ऑल इंडिया पॅंथर सेनेचे प्रशांत पगारे यांच्या हस्ते कार्यकर्त्यांना देवळा तालुक्यातील विविध पदांची जबाबदारी सोपवण्यात आली. ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी म्हणून पॅन्थर युवा नेते सागर गरुड मेशी यांची नियुक्ती करण्यात आली व तसेच श्रीकांत केदारे यांची देवळा तालुका अध्यक्षपदी, विनोद गरुड उपतालुका अध्यक्षपदी यांची निवड करण्यात आली व असंख्य महिला व पुरुष यांचा यावेळी समावेश होता. नाशिक जिल्हा संपर्क प्रमुख व पॅन्थर योगेश पोळ व ओबीसी नेते दीपक हेंबाडे पाटील तसेच सनीत तिवडे यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच नाशिक जिल्ह्याच्या वतीने जिल्हाध्यक्ष पॅन्थर प्रशांत पगारे व ग्रामीण जिल्हाध्यक्ष देवळा कसमादे पॅन्थर सागर गरुड शिष्टमंडळ स्थापन करण्यात आले. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.